You're watching Ahmednagar City Channel.
Agadgaon ग्रामपंचायत, तालुका जिल्हा ahmednagar येथील सरपंच श्री परमेश्वर पालवे यांनी आगडगाव ब्रांच पोस्ट मास्टर श्री भाऊसाहेब विठोबा जाधव यांना आगडगाव येथील जुने पोस्ट ऑफिस नादुरुस्त असल्यामुळे पोस्ट ऑफिससाठी नवीन इमारत उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी भारतीय डाक विभागाच्या वतीने सरपंच यांचे आभार मानले. तसेच मी नवीन ऑफिस येथे प्रवेश केल्याबद्दल सरपंच यांनी ग्रामस्थांच्या वतीने सोपान करू शका कराळे, पांडुरंग आसराजी ससे, आदिनाथ लक्ष्मण शिंदे यांनी भाऊसाहेब विठोबा जाधव यांचा फेटा बांधून शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. तसेच हिराबाई बबन सुरुंकर यांना लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता देण्यात आला. तसेच आगडगाव येथील सर्व ग्रामस्थांनी सरपंच आणि आगडगाव ब्रांच पोस्ट मास्टर यांचे आभार मानले.
परमेश्वर पालवे, आगडगाव ग्रामपंचायत सरपंच. आमच्या गावामध्ये डाक सेवेची जी इमारत होती ती पूर्णपणे नादुरुस्त झाली होती. त्यामुळे माझ्याकडे भाऊसाहेब जाधव नवीन पोस्टमन यांनी आमच्या ग्रामपंचायतकडे पोस्ट ऑफिससाठी जागा उपलब्ध करून द्यायसाठी विनंती अर्ज केला होता. त्यांच्या विनंतीवरून मी त्यांना ग्रामपंचायतच्या शेजारी एक पोस्ट ऑफिससाठी चांगल्या पद्धतीची रूम व जागा उपलब्ध करून दिली.
विठोबा जाधव, भारतीय डाक विभागाच्या वतीने पोस्टमन यांना ते आगडगाव ग्रामपंचायतचे सरपंच पालवे यांनी मला पोस्ट ऑफिससाठी जागा उपलब्ध करून दिली आहे, तरी मी त्यांचे आभार मानतो.
प्रतिनिधी आयनुल शेख, ATV news, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.